अक्षय तृतीयेचा सण उद्या सर्वत्र साजरा होतो आहे. अक्षय तृतीयेनिमित्त मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करण्यात येते. सोन्याची खरेदी आणि अक्षय तृतीया यांचं नेमकं नातं काय, या संदर्भात आम्ही ठाणे शहरातील अतिशय जुने जाणते सोनार श्री विजय बेंद्रे यांच्याशी संपर्क साधला आणि अक्षय तृतीयेचं नेमकं महत्त्व काय, नेमकं याच दिवशी लोक सोने खरेदीसाठी झुंबड का करतात, असे विविध प्रश्नांवर श्री विजय बेंद्रे यांनी मार्गदर्शन केलं.
नमस्कार, मी विजय मधुसूदन बेंद्रे, श्रीयोग ज्वेलर्स आणि श्रीयोग मोतीवाले या पेढीचा मालक. आमच्या या दोन्ही पेढ्या नौपाडा येथे कार्यरत असून मागील 38 वर्षे आम्ही या व्यवसायात कार्यरत आहोत. मी आज आपणास या माध्यमातून असे सांगू इच्छितो की अक्षय तृतीयाचे महत्त्व काय आहे आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं का खरेदी केले जाते. संपूर्ण मराठी वर्षात अनेक व्रत, वैकल्य आणि सण साजरे केले जातात. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील ही तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल त्यास सर्व पापातून मुक्तता होईल, अशी आपली भारतीय संस्कृतीत धारणा आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिरात असे सांगितले होते की जो या दिवशी दान करेल किंवा हवन करेल त्याचं धन किंवा त्याचं दान हे अक्षय राहिलं जातं. त्याचबरोबरीने भारतीय संस्कृतीत अशीही धारणा आहे की आपण जितके दान कराल त्याच्या कितीतरी गुणाकार पद्धतीने तुम्हाला मिळेल. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक. या दिवशी केलेलं सोनं खरेदी कधीही क्षय होत नाही. या दिवशी मराठी लोक किंवा हिंदू धर्मातील लोक अनेक आपल्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणा, गाडी म्हणा, नवीन घर म्हणा, नवीन कार्यालयीन जागा म्हणा, हे सर्व या मुहूर्तावर घेण्याचा प्रयत्न करतो, कारण ते कधी अक्षय राहतं, त्याला कधी क्षयात जात नाही. म्हणूनच मी तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या माध्यमातून असे सांगू इच्छितो की आपण जिथे असाल तिथून कमीत कमी एक गुंजभर तरी सोनं घ्या, ते पुढच्या अक्षय तृतीयापर्यंत मणभर होईल. आणि चांगल्या हेतूने आणि चांगल्या धारणेतून केलेली कुठलीही खरेदी आणि मनोभावे केलेली ही जी आपली खरेदी आहे ती कधीही क्षय पावणार नाही. म्हणून तुम्हाला नम्र विनंती करतो की अक्षय या तृतीया या शुभ मुहूर्तावर आपण सोनं जरूर खरेदी करावं आणि त्याचा अनुभव घ्यावा. हा अनुभव आमच्या गाठीशी आहे, आम्ही याच्या माध्यमातून गेलेलो आहोत आणि याच शुभ दिवशी 2006 साली आम्ही आमच्या पेढीची स्थापना केली होती आणि आज त्याचा विस्तार फोफाट्याने वाढत आहे. पुन्हा एकदा नम्र निवेदन, या दिवशी सोनं सुवर्ण खरेदी करा आणि ते कधीही क्षय पावणार नाही. या सणाचा आनंद घ्या. पुढील अक्षय तृतीयापर्यंत द्विगुणित करा, हीच नम्र विनंती. नमस्कार. विजय मधुसूदन बेंद्रे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध.
मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.